चंदन मिश्रा माझं नाव. मी आंबिवलीला राहतो. माझा मुलगा अ, अडीच वर्षापूर्वीच श्रीदेवी हॉस्पिटलला झालेला. तेव्हा मी दाखल्यासाठी के डी एम सीला गेलो. के डी एम सीला बोललो, माझा मुलगा झाला आहे, मला दाखला पाहिजे. के डी एम सीला दाखल्यासाठी बोललो तर दाखला तिथं भेटला नाही. के डी एम सीने सांगितलं, हॉस्पिटलने मला इथं डाटा दिलेला नाही तुमच्या मुलगाचा, झालेला आहे का नाही झालेला आहे. मग मी के डी एम सीने मला हॉस्पिटलला पाठवलं. मी हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेलो, तिथं दाखल्यासाठी बोललो, असं असं झालं आहे अडचण, तुम्ही दाखला ते सबमिट नाही केलं आहे जे काय माझा डाटा आहे. मग त्यांनी त्यांचे स्टाफला बोलवलं. सनी करून मुलगा होता, सनीला विचारलं. सनीला बोलला, अच्छा आमची शिफ्टिंगची टायमिंग होती, आमच्याकडून गडबड झाली, तरी आम्ही काय ते ॲडव्होकेट हायर करून यांच्या करून देतो. मग मला ॲडव्होकेट हायर करून दिला. आज अडीच वर्षापासून ते प्रकरण झालं, पण मला अजूनही दाखला भेटला नाही. म्हणून मी उपोषणासाठी अर्ज दिले प्रत्येक पोलीस चौकीला, आपले जे श्रीदेवीच्या हातात येतात. आता मला पोलीस चौकीने सात दिवसाचा मुद्दत दिले आहे, हॉस्पिटलला पण सात दिवसाचा मुद्दत दिले. जर ते दाखला दिले नाही तर मी श्रीदेवी हॉस्पिटलच्या समोर.
उपोषण कुठे करणार आहे? दाखला मिळाला नाही तर?
दाखला मिळाला नाही तर मी उपोषणाला बसेन. मला काही झालं तर त्याची जबाबदारी श्रीदेवी हॉस्पिटलनं पोलीस चौकीची असेल.
आम्ही आमची प्रोसिजर स्टार्ट केलेली आहे वकिलामार्फत. वकिलांनी पण त्यांचं काम व्यवस्थित करत आहे, पण शासनाचा एक जी आर आलेला आहे, त्यांचं जन्म आणि मृत्यूचं जे काम आहे त्याचं स्ट स्टॉप केलेलं आहे त्यांनी. त्याचं आम्ही एक लेटर पण आमच्या महात्मा फुले पोलीस चौकीला दिलेलं आहे. आणि आमच्या संबर संदर्भात काही गोष्टी म्हणजे जे पेपर आम्ही महात्मा फुलेला काल सबमिट केलेले आहे. आमच्या वकिलांनी सांगितले थोडे दिवस लागतील ते त्यांच्या जन्माचा दाखला देण्यासाठी. तसं आम्ही रिलेटिव्हला पण इन्फॉर्म केलेलं आहे की असं थोडासा वेळ लागेल. वकिलांनी थोडा वेळ मागितला आहे. जसं शासनाचा जी आर पास होईल तसं आम्ही त्यांच्या हातात जन्मा जन्माचा दाखला दिला जाईल.